नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी, विषय मराठी. यामध्ये मल्लखांब या खेळाविषयी माहिती दिली आहे. ती माहिती आपण समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर मल्लखांब हे एक खेळाचे नाव आहे. मल्लखांब हा वैशिष्ट्यपूर्ण असा व्यायाम प्रकार आहे.
महाराष्ट्रीय
कुस्तीमध्ये प्रावीण्य मिळवण्याच्या उद्देशाने मल्ल विशिष्ट लाकडी खांबावर अनेक कसरतीचे प्रकार करत असल्याने त्यास हे नाव पडले. बाळंभट दादा देवधर हे मल्लखांबाचे जनक होत. कुस्तीगिराच्या अंगी ताकद, चपळता, लवचिकपणा, डावपेचात्मक सफाई इत्यादी गुणांच्या वाढीबरोबरच त्याचा दमही वाढावा या उद्देशाने बाळंभट दादा देवधर यांनी मल्लखांबावरील निरनिराळे कसरतींचे व उड्यांचे प्रकार तयार केले. मल्लखांबाचे आकार व प्रकार अनेक आहेत, पण सर्वसामान्यपणे प्रचलित असलेला साधा मल्लखांब हा 2 ते 2.5 मीटर उंचीचा शिसवी अथवा सागवानी लाकडाचा वरच्या दिशेने निमुळता होत जाणारा असतो. अंग, मान व बोंड असे त्याचे 3 भाग असतात. पहिला भाग बघा, अंग. मल्लखांबाच्या बुंध्यापासून मानेपर्यंतच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास अंग असे म्हणतात. दुसरा भाग आहे मान. मल्लखांबाच्या अंगाच्या वर जो बारीक निमुळता नसलेला सरळ भाग असतो त्याला मान असे म्हणतात. आणि तिसरा भाग आहे बोंड. मल्लखांबाच्या सर्वात वरच्या गोलाकृती भागास बोंड असे म्हणतात. या ठिकाणी चित्र दिलं आहे साधा मल्लखांब याचं, त्यावर एक मुलगा तो प्रकार करताना आपल्याला जाणवत आहे. आता पूर्वीच्या मल्लखांबाचे प्रकार ते आहेत वेताचा मल्लखांब, हल्ल्यारी मल्लखांब, पलित्याचा मल्लखांब, उसाचा मल्लखांब. आताच्या मल्लखांबाचे प्रकार: पुरलेला मल्लखांब, टांगता मल्लखांब, दोरीचा मल्लखांब. मल्लखांबावरील कौशल्यांचे 16 प्रकारात वर्गीकरण केले आहे. ते 16 प्रकार बघा कोणकोणते आहेत ते: अढी, तेढी, बगली, दसरंग, फिरकी, सुईदोरा, वेल, उतरती, झाप, फरारे, आसने, आरोहण उड्या, उड्या, ताजवे, सलाम्या, चमत्कृतीजन्य कामे ही आहेत मल्लखांबावरील कौशल्यांचे 16 प्रकार. कुस्तीच्या कामी मल्लखांबाचा उपयोग कसा व किती होतो याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. पण त्याशिवाय नुसता व्यायामाचा प्रकार म्हणून देखील मल्लखांब फार वरच्या दर्जाचा मानला जातो. या व्यायामापासून आरोग्याचा चांगला लाभ होतो. यातील कौशल्य करताना निरनिराळ्या प्रकारे शरीर वाकवून करायचे असल्याने शरीराच्या आतील इंद्रियाच्या क्रिया सुधारतात. शरीराच्या सर्व भागातील स्नायूंना उत्तम प्रकारे ताण पडून ते मजबूत होतात. या कौशल्यांमुळे शरीर लवचिक राहते. या शारीरिक कौशल्यात पुष्कळ वेळा खाली डोके वर पाय अशा स्थितीत राहावे लागते. त्यामुळे रक्ताभिसरणाचे कार्य सुधारते व आरोग्य चांगले राहते. थोडक्यात आपल्या असे लक्षात येते की शरीरातील विविध क्षमता विकसित करण्यासाठी मल्लखांब उपयुक्त आहे. अशा प्रकारे आपण मल्लखांब या व्यायाम प्रकाराविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तुम्हाला कोणता ना कोणता तरी खेळ खेळायला नक्कीच आवडत असेल. खाली काही मुद्दे दिले आहेत, त्या आधारे तुमचे विचार लिहा. तुमचा आवडता खेळ, येथे खेळाचे चित्र लावा. तुमचा आवडता खेळ कोणता आहे? जसं की माझा आवडता खेळ कबड्डी आहे. तसे कोणाला क्रिकेट आवडत असेल, कोणाला खो खो आवडत असेल, कोणाला हॉकी आवडत असेल. जो खेळ आवडत असेल त्या खेळाचे या ठिकाणी चित्र लावायचे आहे. खाली काही प्रश्न विचारले आहेत, त्या प्रश्नाची उत्तरे चौकटीमध्ये लिहायची आहेत. हा कोणत्या प्रकारचा खेळ आहे? तुम्हाला जे चित्र चिटकवलं आहे ते कोणत्या प्रकारचं आहे? या ठिकाणी मी कबड्डी या खेळाचे चित्र चिटकवले आहे, त्यामुळे मी त्या खेळाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी सांगत आहे. तर हा खेळ सांघिक आहे म्हणून सांघिक खेळ असं या ठिकाणी लिहायचं आहे. दुसरा प्रश्न, हा कोणत्या स्वरूपाचा क्रीडा प्रकार आहे? शारीरिक, बौद्धिक. उत्तर लिहायचं आहे शारीरिक व बौद्धिक. हा दोन्ही प्रकारचं म्हणजे शारीरिक सुद्धा व्यायाम होतो आणि बौद्धिक बुद्धीला चालना मिळते. त्यानंतर हाच खेळ तुम्हाला का आवडतो? हा मैदानी खेळ आहे, तसेच तो मर्दानी खेळ आहे. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा खेळ आहे. शारीरिक क्षमता पणाला लावते. चौथा प्रश्न आहे, या खेळामध्ये किती खेळाडू असतात? उत्तर, प्रत्येक संघात 7 खेळाडू असतात. या 7 खेळाडू खेळतात व 5 खेळाडू राखीव असतात. पाचवा प्रश्न आहे, या खेळामुळे कोणते फायदे होतात?
या खेळामुळे शारीरिक विकास होतो, बौद्धिक चालना मिळते, खेळाडू वृत्तीचा व संघभावनेचा विकास होतो. आणि सहावा प्रश्न आहे, या खेळात विजयी होण्यासाठी काय आवश्यक आहे? उत्तर, या खेळामध्ये विजयी होण्यासाठी चढाई व प्रतिस्पर्ध्याची पकड या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि सातवा प्रश्न आहे, या खेळामधील तुमचे प्रेरणास्थान कोण आहे? उत्तर, अर्जुन पुरस्कार प्राप्त अनुप कुमार तसेच प्रो कबड्डी लीगमधील मुंबई संघाचा यू मुंबा. अशा प्रकारे आपण कबड्डी या खेळाविषयीसुद्धा या ठिकाणी माहिती लिहिली आहे. अशाच प्रकारे वेगवेगळे खेळ असतात, वेगवेगळे व्यायाम प्रकार असतात, त्याविषयी तुम्ही जास्तीत जास्त माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी तसेच आपल्याच्या स्वतःच्या माहितीसाठी सुद्धा हे आवश्यक असते. तसेच हे जे व्यायाम प्रकार आहेत, जे खेळ आहेत, ते खेळायचे आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.